नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आपल्याला माहीत आहे की मी तुम्हाला सांगितलं होतं 1 मार्च ते 7 मार्च किंवा 8 मार्च, म्हणजे मार्च जो महिना चालू झालेला आहे, आजपासून 1 मार्च चालू झालेला आहे आणि पोलीस भरतीची जाहिरात आणि जागा कधी येणार याच्या संदर्भात तुम्हाला आज पूर्णपणे ओरिजिनल माहिती सांगणार. त्याच्यामुळे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो बघू शकताय की आपण काल बघितलेलं आहे की नवीन पोलीस भरतीच्या जागा ज्या आहेत एकूण 15,000 प्लस ज्या जागा असणार आहेत ह्या वर्षी आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि या मार्च महिन्यामध्ये आपल्याला पूर्णपणे या जाहिराती पूर्णपणे मार्च महिन्यामध्ये येणार आहे. तर आज 1 मार्च तारीख आहे आणि या जाहिरात लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. आता बघू शकताय की मी तुम्हाला सांगितलं होतं की पोलीस भरतीची 1 मार्च ते 8 मार्चपर्यंत जागा येणार, जाहिरात येणार. तर आपण काल बघितलेलं आहे की नागपूरच्या जाहिराती आलेल्या आहेत, नागपूरच्या जागा आलेल्या आहेत, त्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या देखील जागा आलेल्या आहेत, पुणे शहराच्या देखील जागा आल्या आहेत. पूर्णपणे जिल्ह्याच्या जागा ज्या आहेत हळूहळू यायला लागल्या आहेत. आपल्यासमोर ज्या पूर्णपणे जिल्ह्याच्या जागा यायला लागलेल्या आहेत आणि त्याचं पूर्णपणे परिपत्रक देखील यायला लागले आहेत. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकता की त्या पूर्णपणे जाहिरातीचे परिपत्रक मी टाकलेलं आहे. कुठल्या जिल्ह्याला किती जागा आल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्याच्या जागा ज्या आहेत ते रिक्त पदं आलेली आहेत आणि आणखी नवीन पदं त्याच्यामध्ये यायची राहिलेली आहेत. म्हणजे हा मार्च महिना, एक मार्च महिन्याचा पहिला आठवडा जो असणार आहे, पहिला आठवडा ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे ह्या जाहिरातीच्या पूर्णपणे जागा बघायला मिळणार आहेत. आणि या पोलीस भरती जाहिरात जी आहे ते 1 मार्च ते 7 मार्चच्या पुढे जाहिरात पडू शकते. तोपर्यंत आता 1 मार्च ते 7 मार्चपर्यंत आपल्याला काय बघायला मिळणार आहे तर पूर्णपणे जिल्ह्याच्या जागा ज्या आहेत, कुठल्या कुठल्या जिल्ह्याला किती जागा असणार आहे ते देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची देखील लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तुम्हाला पूर्णपणे ओरिजिनल माहिती बघायला मिळेल, अपडेट बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.